मोठी बातमी, राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणात राहुल नार्वेकरांचा मोठा दावा, म्हणाले निवडणूक आयोगाच्या निकालाचा संबंध नाही. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी मेरिटनुसारच निकाल दिला जाईल. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाचा कुठलाही संबंध या निकालाशी जोडला जाणार नाही, असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलेलं आहे. राष्ट्रवादी पक्षाबाबत विधानभवनाकडून कोणतीही कागदपत्रे निवडणूक आयोगाकडून मागवण्यात आलेली नाहीत, असं राहुल नार्वेकर म्हणाले. निवडणूक आयोगाने सहा फेब्रुवारीला राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्ष आणि चिन्ह ajitpawar यांना दिलं. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. अशा परिस्थितीत आता राष्ट्रवादीचे कोणते आमदार पात्र आणि अपात्र होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी मेरिटनुसारच निकाल दिला जाणार आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाचा कुठलाही संबंध या निकालाशी जोडला जाणार नाही. राष्ट्रवादी पक्षाबाबत विधानभवनाकडून कोणतीही कागदपत्रे निवडणूक आयोगाकडून मागवण्यात आलेली नाहीत, अशी माहिती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.